नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 29 एप्रिलला मोझेपारे येथे श्री दरगोबा देवाच्या यात्रेनिमित्त श्री भैरोबा केसरी हे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडणार आहे. तर मित्रांनो, या मोझेपारे मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा सुंदर व सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरचा पैरा हा शाहीरसोबत फिक्स झालेला आहे. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाचा पायरा हा वाटेगावकरांच्या सर्जासोबत फिक्स झालेला आहे. तर मग मित्रांनो, बघूया उद्या रणजित निंबाळकर सरांचा सुंदर व सर्जा हे कसे पाळतात ते. तर मित्रांनो, सुंदर व सर्जाला मोझेपारे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.